नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूर मध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. सिमेंट रोडवर आपटून फोडले डोके व तोंड. दारू पिऊन शिवीगाळ करणे कसे अंगलट येऊ शकते हे दाखवून देणारी एक घटना अड्याळ येथे घडली. दारूच्या नशेत शिवीगाळ करणाऱ्याचे सिमेंट रोडवर डोके व तोंड आपटून गंभीर जखमी केल्याची घटना पाच जुलै रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास घडली. घटनेच्या दिवशी घटनेतील जखमीने दारू पिऊन आरोपी शिवीगाळ केल्याने आरोपीने जखमीला लाथांनी मारून सिमेंट रोडवर पाडून सिमेंट रोडवर त्याचे डोके व तोंड आपटून गंभीर दुखापत केली. या घटनेत जखमी अतुल नीलकंठ मलोडे वय छत्तीस वर्षे राहणार नेरला यांच्या फिर्यादीवरून अतुल नीलकंठ रोहनकर वय पंचेचाळीस वर्षे राहणार अड्याळ यांच्या विरोधात भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. कुणी अज्ञात वाहन चालकाने भरधाव वेगात वाहन चालवून इस्माला धडक देऊन अपघात केल्याची घटना पाच जुलै रोजी पहाटे चार ते साडेसहा वाजताच्या दरम्यान तुमसर शहरातील मोठा बाजार येथे उघडकीस आली. या घटनेत अपघातग्रस्त इसम हा घटनास्थळी रोडच्या कडेला मरून पडलेल्या अवस्थेत होता. मोहन वासुदेव मस्के वय पस्तीस वर्षे राहणार नवरगाव असे घटनेतील मृत इसमाचे नाव आहे. या घटनेत तुमसर पोलीस स्टेशन येथे अज्ञात वाहन चालकाविरोधात भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. रेती तस्करी करताना रंगेहात पकडले. रात्रीच्या सुमारास ट्रॅक्टरच्या सहाय्याने रेतीची चोरटी वाहतूक होत असल्याच्या गोपनीय माहितीवरून पोलिसांनी रेती तस्करी करणारा ट्रॅक्टर रंगेहात पकडला. ही कारवाई पाच जुलै रोजी रात्री साडेसात वाजताच्या सुमारास डोंगरगाव ते मुरमाडी रोडवर सापळा रचून पालांदूर पोलिसांनी केली. या कारवाईत विनाक्रमांकाचा ट्रॅक्टर, ट्रॉली व रेतीसह एकूण पाच लक्ष पाच हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून ट्रॅक्टर चालक मालक विरोधात पालांदूर पोलीस स्टेशन येथे भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. ऑफिसचा कुलूप तोडून चोरी. भंडारा येथील तकियावाडातील ट्रान्सपोर्ट ऑफिसच्या मागील बाजूस असलेल्या लाकडी दरवाजाचा कुलूप तोडून आत प्रवेश करीत अज्ञात चोरट्याने रोख रकमेसह वापरातील मोबाईल असे एकूण वीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल लंपास केला. ही घटना चार जुलै रोजी रात्री दरम्यान घडली. या घटनेत आकाश डोंगरदास राठी राहणार तकियावाड भंडारा यांच्या फिर्यादीवरून भंडारा पोलीस स्टेशन येथे अज्ञात चोरट्याविरोधात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. एस टी बसच्या धडकेत दुचाकी चालकाचा मृत्यू. बसच्या धडकेत एका मोटरसायकल चालकाचा मृत्यू झाल्याची घटना पाच जुलै रोजी सायंकाळी साडेसात वाजताच्या सुमारास मोहाडी पोलीस स्टेशन हद्दीतील खरबी येथे घडली. या घटनेत जीवन गुलाब गोमासे वय पस्तीस वर्षे राहणार खरबी याचा मृत्यू झाला.
घटनेच्या दिवशी घटनेतील फिर्यादी हा आपल्या शेतीवर जात असताना एस टी बसचा व मोटारसायकलचा अपघात झाल्याचे दिसले. एम एच तेरा सी यू त्र्याण्णव साठ क्रमांकाची बस ही रस्त्याच्या कडेला खाली उतरून थांबलेली होती, तर रोडवर एक मोटारसायकल पडलेली दिसली. त्यांनी जवळ जाऊन बघितले व जखमी हा त्यांचा पुतण्या असल्याची ओळख पटवीत लोकांच्या व पोलिसांच्या मदतीने त्याला मोहाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र तेथे डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केले. लोखंडी विऱ्याने मारून केले जखमी. आपल्या म्हशी चारून घरी परत येत असणाऱ्या एका इस्माला दुसऱ्या इस्माने वाटेत लोखंडी विळ्याने मारून जखमी करीत मारहाण केल्याची घटना पाच जुलै रोजी सायंकाळी साडेसहा वाजताच्या सुमारास कारदा पोलीस स्टेशन हद्दीतील आमगाव येथे घडली. अक्षय भैयालाल लुटे, वय सत्तावीस वर्षे, राहणार आमगाव असे घटनेतील आरोपीचे नाव आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेच्या दिवशी सायंकाळच्या सुमारास घटनेतील फिर्यादी हा आपल्या म्हशी चारून घरी परत येत असताना वाटेत आरोपीने त्याच्या हातातील लोखंडी विळ्याने मारू लागला. दरम्यान फिर्यादी स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केला असता आरोपीच्या हातातील विळा फिर्यादीच्या डाव्या हाताच्या मनगटावर लागला. त्यानंतर त्रयस्थ इस्माने त्यांचे भांडण सोडविले. मात्र आरोपीने फिर्यादी शिवीगाळ करून मारण्याची धमकी दिल्याने फिर्यादी धनराज मोडकुजी बोंद्रे, राहणार आमगाव यांच्या तोंडी रिपोर्ट व वैद्यकीय अहवालावरून कारदा पोलीस स्टेशन येथे भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. राईस मिलच्या कार्यालयात रात्री दरम्यान चोरी. रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी राईस मिलच्या कार्यालयाचे दार तोडून रोख रकमेसह सोन्याच्या दागिन्यांची चोरी केल्याची घटना पाच जुलै रोजी रात्री दोन ते तीन वाजताच्या दरम्यान सातोना येथील गुरुदेव राईस मिल येथे घडली. या घटनेत मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरटे तोंडाला दुपट्टे बांधून चारचाकी वाहनाने या राईस मिलमध्ये आले. गुरुदेव राईस मिलच्या कार्यालयाचे समोरील दार तोडून लोखंडी कपाटाच्या लॉकरमध्ये ठेवलेले रोख रकमेसह सोन्याचे दागिने असा एकूण तीन लक्ष सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. या घटनेत भाऊराव नारायण वंजारी, राहणार हनुमान वार्ड, वरठी यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरोधात वरठी पोलीस स्टेशन येथे भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे.